मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या अनेक महिन्यांपासून लढा देत आहेत. सातत्याने आंदोलन आणि उपोषणं करून त्यांनी सरकारला जंग जंग पछाडलं आहे. दरम्यान मनोज जरांगे हे लाखो मराठ्यांचा मोर्चा घेऊन मुंबईच्या वेशीवर धडकले होते. मराठा आंदोलकांनी मुंबईत चक्काजाम आंदोलन करण्याची योजना आखली होती. परंतु मराठा आंदोलक मुंबईच्या वेशीवर वाशी, नवी मुंबई दाखल होताच राज्य सरकारने तातडीने मराठा आरक्षणाबाबत अधिसूचना काढली. त्यानुसार कुणबी नोंदी असलेल्या मराठा कुटुंबांना कुणबी जात प्रमाणपत्र देऊन त्यांचा ओबीसीत समावेश केला जाणार आहे. तसेच ओबीसीत समाविष्ट केलेल्या मराठा व्यक्तीच्या शपथपत्रावर त्यांच्या सगेसोयऱ्यांनाही जात प्रमाणपत्र देण्यास राज्य सरकारने हिरवा कंदील दाखवला आहे. दरम्यान सगेसोयरेसंदर्भात सरकारने काढलेल्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं, पुढील पंधरा दिवसांत विशेष अधिवेशन बोलावून हा कायदा पारित करावा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळालेलं नाही. त्यावरून जरांगे पाटील यांनी मंगळवारी जानेवारी तीस राज्य सरकारला इशारा दिला होता की उद्यापासून या अधिसूचनेची अंमलबजावणी सुरू केली नाही तर दहा फेब्रुवारीपासून मी बेमुदत उपोषणाला बसेन. दरम्यान राज्य सरकारने अद्याप या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केलेली नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील येत्या दहा फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषणाला बसणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी काल डिसेंबर तीस किल्ले रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. त्यावेळी म्हणाले, या कायद्याची अंमलबजावणी वेळेत केली नाही किंवा दडपणाखाली जबाबदारी पार पाडली नाही तर आम्हाला पुन्हा अडचणीचे दिवस यायला नको. नोंदी मिळत नाहीत, समितीला मुदतवाढ दिलेली असतानाही समिती काम करत नाही. ज्यांची कुणबी नोंद मिळाली आहे त्यांना प्रमाणपत्र वाटप होणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण दहा फेब्रुवारीचा निर्णय घेतलेला आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले, सरकारने अधिसूचना काढून चार दिवस उलटले तरी आंतरवाली सराटीसह महाराष्ट्रातील मराठा बांधवांवरील गुन्हे मागे घेतलेले नाहीत. तुम्ही तत्काळ शब्द वापरला आहे. सरकारमधील मंत्र्यांकडून वेगवेगळी वक्तव्ये येत आहेत. त्यामुळे सरकारची भूमिका आम्हाला कळत नाही. दहा फेब्रुवारीच्या आत गुन्हे मागे घ्यावे.
सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर पंधरा दिवसाच्या वेळेनंतर आपण कायद्यात रूपांतर अधिवेशन त्याच वेळेस घ्यावं किंवा त्याच होत्या पंधरा दिवसाच्या वेळेसच आपण विशेष अधिवेशन बोलून त्याचं कायद्यात रूपांतर करावं. जर आपण तातडीनं उद्यापासून जर त्याची अंमलबजावणी सुरू नाही केली तर दहा फेब्रुवारीला अंतरवाली इथं मी त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून कठोर आमरण उपोषण सुरू करण्याचा आज निर्णय घेतला आहे.